कश्यपी धरण प्रकल्पग्रस्तांसाठी पुनर्वसनासंदर्भात धोंडेगाव, गाळेशी, खाड्याची वाडी, देवरगाव या गावांतील नागरिकांची यादी जाहीर झाली होती. मात्र 36 मुलांची यादी नंतर जिल्हाधिकारी कार्यालयातून जाहीर करण्यात आली. एकूण प्रकल्पग्रस्तांची संख्या 577 असून यात 36 मुलांचीच यादी जाहीर झाल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाकडून करण्यात आला आहे. यासंदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे Nashik जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी माहिती दिली.
प्रहार जनशक्ती पक्ष Nashik जिल्हा प्रमुख. खरं तर आजचं हे आंदोलन कश्यपी डॅम जो आहे Nashik मध्ये, जो कश्यपी डॅम आहे तिथे जे धरणग्रस्त आहे 577 धरणग्रस्त असताना फक्त 35 लोकांच्या सरकारी नोकरीसाठी नियुक्त केल्या. ज्या 35 लोकांच्या नियुक्त केल्या त्यासुद्धा त्यांचे कागदपत्र खोटे असतानाही इथे भ्रष्टाचार होऊन या लोकांची तिथं नियुक्ती करण्यात आलेली आहे. खरं तर या सगळ्या धरणग्रस्तांमध्ये 20 धरणग्रस्त असे की ते भूमिहीन झालेले. जर भूमिहीन आहे तर पहिले त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे 35 लोक निवडले त्याच्यामध्ये हे 20 लोक प्रामुख्याने पहिले असायला पाहिजे, पण त्यांना डावलून आणि सगळ्या ह्या जेवढे इथं धरणग्रस्त आहे यांच्या खोट्या सह्या करून हा प्रस्ताव इथं कलेक्टर साहेबांनी आणि आयुक्त साहेबांनी मंजूर केलेला आहे. 1 तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं की 12 तारखेच्या आत त्या ज्या नियुक्त्या केल्या आहे त्या रद्द कराव्या आणि जे भूमिहीन आहे त्यांना न्याय मिळावा. पण कोणत्याही प्रकारची कलेक्टर ऑफिसकडनं हे दाद आम्हाला मिळालेली नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आज इथे आंदोलन करत आहोत.
तुमच्या काय मागण्या आहे, पुढची भूमिका काय राहील?
आमच्या मागण्या अशा आहे की जे 20 भूमिहीन आहे त्यांचं प्रामुख्याने यादीमध्ये नाव समाविष्ट करावं आणि ज्यांनी खोट्या सह्या करून हा प्रस्ताव तयार करा त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि 577 पैकी जर 35 लोकांना न्याय मिळणार असेल तर बाकीच्यांनी करायचं काय? तर 577 ते 577 लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि आजचं आंदोलन करून पण जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढच्या वेळेस कलेक्टर ऑफिस ताब्यात घेणार.
या विषयावर न्याय मिळावा यासाठी प्रहारने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. तर न्याय मिळाला नाही तर कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट भूपेंद्र बारू, Nashik.